आपणास कळविण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या मंगल विवाह स्टुडिओ तर्फे आज आणखी एक वर वधूची जोडी विवाहबद्ध झाली आहे. आपल्या विवाह मंडळातील ही पंच्याण्णववी विवाहबद्ध जोडी आहे. मंगल विवाह स्टुडिओच्या अंतर्गत नोंदणीकृत ची गौरव सुनील तांबोळी आणि ची सौका श्रद्धा संतोष तांबोळी यांच्या लग्नाची कहाणी. वर ग्रुप दोन एक्क्याण्णव गौरव तांबोळी दोन लाख एकसष्ट हजार तेवीस. ची गौरव तांबोळी मुक्काम राहणार पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. वधू ग्रुप तीन सत्त्याण्णव श्रद्धा तांबोळी तीन लाख तीनशे तेवीस. ची सौ का श्रद्धा तांबोळी मुक्काम राहणार रिस, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. वधूवराचा साखरपुडा दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला असून ह्याचा विवाह सोहळा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी कल्याण येथे कुटुंबीय, मित्र आणि हितचिंतकांच्या उपस्थितीत पार पडला हे कळवण्यास आम्हाला अतिशय आनंद होत आहे. पारंपरिक रीतिरिवाजानुसार हा विवाह सोहळा आनंदोत्सवात पार पडला. चाहूल लागता मंगलकार्याची भेट घडली पाथरे सरांच्या विवाह मंडळाशी. भेटी सरशी नाती उलगडली अन अलगद ओळख पटली. कळत नकळत संवाद घडले. नाते जन्मोजन्मीचे जोडले. संसाररूपी सागरात ची गौरव आणि ची सौ का श्रद्धा नांदा सौख्य भरे.